सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांची वादग्रस्त भाषणाची एक व्हिडिओ क्लिप सध्या चांगलीच व्हायरल झाली आहे. कुठेही देवदर्शनाला जाऊ नका, मीच देव आहे असा दावा डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांनी केला आहे. त्यांच्या वक्तव्यानं सध्या राजकीय वाद निर्माण झाला असतानाच काही जण त्यांच्या बचावासाठीही पुढे येताना दिसत आहेत. सोलापूरच्या भाजप उमेदवाराचं वादग्रस्त विधान, जय सिद्धेश्वर शिवाचार्य समजतायत स्वतःला देव. राजकीय वादात धार्मिक संघटनांची उडी, शिवाचार्यांची पाठराखण करण्याचा प्रयत्न. हे आहेत सोलापूरमधून भाजपतर्फे निवडणूक रिंगणात उतरलेले डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य. शिवाचार्य डॉक्टर आहेत, पण त्यांचं देवदर्शनासंदर्भात व्हायरल झालेलं वक्तव्य ऐकलं तर त्यांच्या शिक्षणावरच प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. जयसिद्धेश्वर यांनी मतदारांना आकर्षित करण्यासाठी एक धक्कादायक विधान केलंय. 14 ते 18 एप्रिल दरम्यान सुट्टीचे दिवस आहेत. सुट्टीच्या काळात अनेक जण देवदर्शनासाठी किंवा सहलीला जातात. मात्र मतदारांनी मतदान सोडून देवदर्शनासाठी जाऊ नये म्हणून या महाशयांनी स्वतः देव असल्याचं वक्तव्य केलंय.
देवाला जरी गेला तरी सुद्धा तुम्हाला पुण्य मिळणार नाही. देवदर्शनासाठी तुम्ही गेला तर तुम्हाला देव तिथे भेटणार नाही. जरी भेटला तर तो बोलू शकणार नाही, बोलणारही नाही. आलास त्या पद्धतीने तू परत जा म्हणतील. तुमचे पैसे खर्च होतील, परंतु तुम्हाला समाधान मिळणार नाही.
जयसिद्धेश्वर महाराज यांच्या वक्तव्यावरून राजकीय वादंग निर्माण झालाय, पण त्याचवेळी त्यांची पाठराखण करण्यासाठी काही जण पुढे येत आहेत. नाशिकचे पंडित अनिकेत शास्त्री यांनी प्रत्येकात देवाचा अंश आहे असं म्हणत त्यांच्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ काढू नये असं म्हटलंय.
मतदानच तुमचा सर्व अधिकार आहे, मतदानच तुमची पूजा आहे. आणि मतदान कोणाला करायचं आहे तर योग्य व्यक्तीला करायचं आहे. आणि ते स्वतः उमेदवार असल्या कारणाने त्यांनी असं त्याचं सांगितलेलं की मी देव आहे. आणि शास्त्रामध्ये सुद्धा वर्णन आलेलं आहे उपनिषदांमध्ये अहम ब्रह्मास्मी, की आपण हे देवाचा अंश आहोत, आपण सुद्धा देवच आहोत.
दुसरीकडे ब्राह्मण महासंघ देखील जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांची पाठराखण करण्यासाठी पुढे आल्याचं चित्र दिसतंय. जयसिद्धेश्वर यांनी हे वक्तव्य चुकून केलं असेल, त्यामुळे त्याचा एवढा गवगवा करण्याचं कारण नाही असं ब्राह्मण महासंघानं जाहीर केलंय.
नाही, आम्ही त्यांचा सपोर्ट करत नाहीये, पण तो बोलण्याच्या ओघात ते बोलले गेले त्यांच्याकडे. आणि प्रत्येक राजकीय पक्ष प्रत्येक वेळेस त्या त्या धर्मगुरूंच्या व्यासपीठावर स्वतःहून जातो किंवा त्या धर्मगुरूंना व्यासपीठावर बोलवलं जातं, आम्ही तुमच्या धर्माच्या मागण्या मान्य करू असं सांगितलं जातं.
निवडून येण्यासाठी अनेक उमेदवार देवदर्शनावर भर देतात. मतदारांची मतं मिळवण्यासाठी जाती धर्म विसरून मंदिर मस्जिदमध्ये डोकं टेकवताना पाहायला मिळतात. पण जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांनी मात्र यांच्यावर झेप घेत चक्क स्वतःला देव असल्याचं भासवण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे आता त्यांचं देवपण त्यांना निवडणुकीत जिंकवतं की जमिनीवर आणतं हे निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. नाशिकहून विठ्ठल बेदमुखे आणि पुण्याहून सागर आव्हाडसह रोहित पाटील, TV9 Marathi, सोलापूर.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.